दोन हजार चौदाला काय सांगितलं? दोन हजार एकोणीस साली बघा काय होईल. एकोणीस साली काय सांगितलं? दोन हजार चोवीस साली बघा काय होईल. झालं काहीच नाहीये. आता सांगतायत दोन हजार एकोणतीस नाही, डायरेक्ट दोन हजार सत्तेचाळीस साल. मग मला त्यांना विचारायचे, दहा वर्ष आम्ही तुमचं ऐकलं, आत्ता तुम्हाला कळलं की भारत हा विकसित व्हायला पाहिजे, विकसन विकसनशील भारतासाठी पुन्हा एकदा मोदी सरकार. मग दहा वर्ष मोदी सरकार काय गवत उपटत बसलं होतं की काय हो? दहा वर्ष काय केलं? नाही, गवत उपटत बसलो होतो. मग आता काय? आता आम्ही बघा दोन हजार सत्तेचाळीस साली तुम्हाला आम्ही काय काय देऊ. मग मी सुद्धा सांगतो, ते दोन हजार सत्तेचाळीस साली देत आहेत, मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, मी तीन हजार साली तुम्हाला प्रत्येकाला चंद्रावरती घर देईन. हवंय की नको? अरे काय तुम्ही त्यांची गॅरंटी मानता आणि माझी नाही मानत? बरं, हे येऊन मोदीजी बोलले की भाई और बहनों, दो हजार पचास तक मैं आप सबको चांद पे घर दे दूंगा. चला सगळे मोदी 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 मोदी. काय नाही, हा सगळा जो काय त्यांचा घृणास्पद प्रयत्न चालू आहे तो कशासाठी चालू आहे मुद्दामून तुम्हाला सांगायला पाहिजे. बाकीच्या गोष्टी त्याचा परामर्श भास्कर भास्कर जाधव यांनी घेतलेलाच आहे, गीतेंनी सुद्धा घेतलेला आहे. आणि भास्करराव आहेत खंबीर, इथल्या स्थानिक ज्या काही समस्या आहेत ते आहेत खंबीर, मला त्याच्यावरती जास्त बोलण्याची गरज नाहीये.